सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी यावर्षीच्या गणेशोत्सवामध्ये भारताने जगाला ऑपरेशन सिंदूरद्वारे दाखवलेली शक्ती आणि स्वदेशी वस्तूंच्या वापराविषयी जनजागृती करावी. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी प्रशासनासोबत समन्वय ठेवून हा गणेशोत्सव शांतता आणि उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करावा, असे आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले असून ऑपरेशन सिंदूरवर आधारित देखावे हे जवानांसाठी समर्पित असण्याची अपेक्षाही व्यक्त केली आहे. सार्वजनिक गणेशोत्सवानिमित्त कायदा आणि सुव्यवस्था बैठकीचे आयोजन सह्याद्री अतिथीगृह येथे बुधवारी करण्यात आले होते. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आढावा घेत गणेशोत्सवादरम्यान भाविकांना कुठल्याही प्रकारे अडचणी येणार नाहीत त्या पद्धतीने कार्यवाही करण्याच्या सूचनाही प्रशासनाला दिल्या. या बैठकीला उपमुख्यमंत्री अजित पवार, कौशल्य रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता मंत्री मंगल प्रभात लोढा, गृहराज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर, गृहराज्यमंत्री योगेश कदम आणि मुख्य सचिव राजेश कुमार उपस्थित होते.